सर्वांना श्री स्वामी समर्थ. जुन्या काळामध्ये किंवा आत्तापर्यंतच्या या पिढीमध्ये एक सवय आपल्या लोकांना होती की पगार झाला, कोणी काही पैसे आणले तर ते देवाजवळ ठेवायचे. ह्याच्या मागे काय कारण होतं? तर जी लक्ष्मी आपल्याकडे येते तिला धन्यवाद करण्यासाठी आपण ते पैसे देवाजवळ ठेवायचो, देवाला धन्यवाद द्यायचो की हे पैसे तुझ्या आशीर्वादाने आमच्याकडे आलेले आहेत आणि ते योग्य कामासाठी खर्च व्हावे आणि त्या या पैशामध्ये वाढ व्हावी. असे कोण कोण आत्ता करत आहे? तर खूप कमी जण आत्ता ही गोष्ट करतायत. त्याच्यामुळं त्यांच्याकडे लक्ष्मी टिकत नाही आहे. ती वाईट कामासाठी त्या गोष्टीचा वापर होतो आहे. आणि आता तर ऑनलाईन आल्यामुळे ना कॅश घरामध्ये येतच नाही आहे. तर ही एक गोष्ट तुम्ही आवर्जून केली पाहिजे की तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन तुम्ही स्वतः करून दिले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मीला आवर्जून घेऊन येत नाही, तिला धन्यवाद देत नाही, तिची पूजा करत नाही, तोपर्यंत तिच्या सुखामध्ये वृद्धी होत नाही, तिच्या असण्यामध्ये वृद्धी होत नाही. तर ही गोष्ट नक्की करा. तुम्ही दर महिन्याला किंवा महिन्यातून एक दोनदा कॅश घरी घेऊन येत जा. येताना काहीतरी गोड घरी घेऊन येत जा आणि ती देवापुढे ठेवून लक्ष्मी मातेला धन्यवाद देत जा. हे लक्ष्मी माते, तू माझ्याकडे आली आहेस आणि तू परत परत माझ्याकडे येत आहेस, त्याबद्दल तुला खूप खूप धन्यवाद. तू माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर सदैव आपले आपल्या आपल्या असण्याचा किंवा धनाचा वर्षाव तू सदैव करत राहा, असे बोलून तिला ग्रॅटिट्यूड देत जा. आता ती आपल्याला सांभाळते. जर पैसे नसते तर तुम्ही कसे राहिला असता, या गोष्टीवर सुद्धा थोडासा विचार करून पहा. श्री स्वामी समर्थ. त्याचप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी याआधीही सांगितलं आहे, व्हिडिओज नक्की शेअर करत जा, यामुळे खूप जणांना फायदा होतो आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हालाही प्राप्त होतात. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.